मी सौ कविता कैलासजी जोशी नगराध्यक्षासाठी उभी आहे अपक्षमध्ये.
पक्षाचं तिकीट भेटलं नाही का तुम्हाला?
नाही, सध्या पक्ष भेटलं, युती झाली ना.
जोशी साहेब, आपल्या पत्नीला अपक्ष उमेदवारी घेऊन आपण उभं केलं अध्यक्षासाठी, हे निर्णय कसं काय घेतला आपण?
हा निर्णय म्हणजे मी आज 40 वर्षापासून हदगाव शहरामध्ये वास्तव्यास आहे आणि हदगाव शहरातील सर्वसामान्य व्यक्तीपासून ते व्यापारी, कर्मचारी अथवा कुठलाही कष्टकरी, कामगार, शेतकरी कोणीही असो, त्यांच्यासोबत माझा जनसंपर्क खूप चांगला आहे. आणि त्याच्यामुळे सर्व जनतेतून अशी मागणी होती की कैलास जोशी तुम्ही या पदासाठी, नगराध्यक्ष या पदासाठी प्रयत्न करा आणि त्या सगळ्याच्या जनतेची मागणीसाठीच मी हा निर्णय घेतलेला आहे माझ्या पत्नीला उभं करण्याचा.
तुम्ही या उमेदवारी अर्जासाठी ठाम आहात का?
बिलकुल, मी या अर्जासाठी ठाम आहे आणि याच्यामध्ये मला प्रलोभन वगैरे बरेच काही दिले गेले आहेत इतर पक्षाकडून आणि फॉर्म हा मागे घेण्यात येईल हा जर कोणाला गैरसमज असेल तर तो बिलकुल मनातून काढून टाकावा.
आपल्या नजरेमध्ये कोणकोणते काम शिल्लक आहेत नगरपालिकेअंतर्गत?
हदगावमध्ये कामच कोणते झालेले आहे ते पहिले बघा. सर्वसामान्य जनतेला सगळ्यांना माहीत आहे. आज या द्रोणागिरी नगरमध्ये अशी अवस्था आहे, द्रोणागिरी नगरच नाही, मुळात याच्यामध्ये पूर्ण शहरातच अशी अवस्था आहे की स्वतः घरमालक हे नाल्या काढत आहेत. घनकचऱ्याचा एवढा प्रॉब्लेम आहे, 8-8 दिवस गाडी येत नाही आणि घनकचऱ्याचा वास येऊन घरातले लेकरं बिमार पडण्याची पाळी त्या लेकरांवर आलेली आहे. आरोग्याच्या समस्या आहेत भरपूर आणि अशा अनेक भरपूर समस्या. तहसील पुढं जुनं जे आता नवीन SDM office तयार होत आहे त्याच्या समस्या, भर पावसामध्ये तिथं वाहन जाऊ शकत नाही किंवा गुडघ्याच्या वर पाणी त्याच्यामध्ये साचून राहते. आज हदगाव नगरपालिका मागील काही प्रस्थापितांची सत्ता होती, तर त्या सत्तेअंतर्गत तो प्रश्न हा मागील 20 ते 25 वर्षापासून बघता तो निकाली का लावला गेला नाही?
आता निवडून आल्यानंतर आपली काय काय काम करण्याची इच्छा आहे आपल्या?
निवडून आल्यानंतर हदगाव शहराला सगळ्यात पहिले सुसज्ज करणे हा एकमेव संकल्प आहे. आरोग्याच्या समस्या सोडविणे आणि त्याच्यानंतर नाल्या वगैरे हे जे काही छोटे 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 मोठे प्रश्न आहेत ते, आणि युवकांसाठी मोठे क्रीडांगण होईल, जवळपास 15 ते 20 एकरमध्ये क्रीडांगण होईल अशी काहीतरी व्यवस्था करणे आणि स्विमिंग पूल लहान मुलांसाठी. आज इथं हदगाव शहरामध्ये सुसज्ज असं उद्यान नाही, जे एक छोटंसं उद्यान आहे त्याची पूर्ण बकाल अवस्था झालेली आहे. अशा रीतीनं जे काही सामाजिक कार्य आणि जे काही व्यवस्थित होईल आणि त्या महिलांसाठी रोजगार उत्पन्न होईल असे काहीतरी कार्य करण्याचा मानस आहे. आणि जर काही जे काही कामं आहेत त्या त्या वार्डातील नागरिकांना, त्या त्या वार्डातील युवकांनाच ते काम देऊन तिथल्या युवकांना रोजगार निर्माण करून देणे, मोठ्या मोठ्या ठेकेदारांना ते काम न देणे हाच माझा उद्देश आहे.
आपण अपक्ष उमेदवार असून काय काम करू शकणार?
अपक्ष उमेदवार जरी असलो तरी त्याच्यानंतर असं नसते की अपक्ष उमेदवार काहीच करू शकत नाही. निधी हा कुठल्याही पक्षाला द्यावाच लागतो, त्या त्या शहराचा तो अधिकार असतो. ते काम खेचून आणण्याची कुवत आपल्यामध्ये फक्त असली पाहिजे. आणि असं कोण म्हणते की अपक्ष कार्यकर्ता काम करू शकत नाही म्हणून त्यांना रोखणार, फक्त त्याचं ज्ञान असणं, त्याचं नॉलेज असणं खूप गरजेचं आहे आणि ते नॉलेज माझ्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळे कामं भरपूर होतील, काम कुठलंही रुकणार नाही.
ताई, आता यांच्यासोबत तुम्ही बसले, महिला वर्ग यांच्या पाठीशी आहे का? तुम्हाला वाटते असं?
नाव सांगू? माझं नाव शीतल बाजीराव मोरे. हो, आणि हे जे बस
हां.
मी सौ शीतल बाजीराव मोरे. मी खूप दिवसापासून सौ कविता जोशी मॅडमला ओळखते आणि त्या खूप महिलांना ते खूप पाठिंबा देतात. प्रत्येक गोष्टीमध्ये ते समोर असतात आणि महिलांना कोणत्याही कार्यात मदत करतात. तर ते नक्कीच नगराध्यक्ष झाल्यानंतर ते चांगल्या योजना आखतील, महिलांना कोणत्या समोर महिलांना सगळ्या योजना देतील. त्यासाठी त्यांना आम्ही सगळे महिला त्यांना समर्थन करतो आणि त्यांच्या पाठीशी आहोत.
ताई, तुमचं मत काय?
आमचं मत, मी सारिका हनुमान सिंग ठाकूर. आमचा सगळ्याचा सपोर्ट आहे जोशी ताईच्या सोबत. आम्ही सगळेजण त्याच्यासोबत आहोत.